अरे नवरी बिवरी इकडे, तू कुठं चालला? ऐ.
हा, जा पड जा.
अरे एकटाच कुठं चालला? लग्न नाही करायचं का तुला? नाही करायचं? मग निघ, चालायला लाग, जा एकटाच. तर सर्वांना GM, सगळ्यांना GM, तुला पण GM बाला, तुला पण GM. चाललो आता माझ्या भावाच्या हल्दीला. सख्याचा पोर आहे बाला शेटणी मला चहा आणलाय सकाळ सकाळच. चहा पण घेऊन जातो इकडं. भावानी गाडी घेतली जंगमबाईने. तर गाडी बघा कशी आणि कोणती गाडी, कोणता मॉडेल आहे ना, लवकर पटकन कमेंट्समध्ये लवकर सांगा. हे बघ, सगळा डिजिटल आहे. एक बालाची दहशत बघ, बालाची दहशत. हा बालाची दहशत. बाला दुकान कोणतं होता? गौरव का? हजार वेळेला बोललो बाला शेट चायवाला टाक. मग चल भाई, जाऊ आपण आता हल्दीला कैलास शेटच्या आधी लोबीच्या. अरे वन साईड बुलेट घेऊन चाललोय भाई. लवकर येतो आपण, मस्त फोटोशूट करू. ओके चलो निघतो आता. बघू भाई चालू कशी होती ही गाडी, बटना कुठे त्याची. आलोय नवरदेवाच्या घरी. डायरेक्ट नवरदेवाचं दर्शन गावाच्या बाहेरच झालंय.
मला पण घेऊ.
नवरा
ए इथे जा. ब्लॉग मध्ये मला पण घेतला पाहिजे बघा.
हा
मला पण घेतलाय ब्लॉग मध्ये.
बादशाह आमचा. हे कुठे चालला? नवरी लग्न करत नाही का? एकटा चालला काय? अरे नवरी बिवरी इकडे, तू कुठे चालला? ऐ
हा जा पड जा.
अरे एकटाच कुठे चालला? लग्न नाही करायचं का तुला? नाही करायचं? मग निघ, चालायला लाग, जा एकटाच. मी अजूनपर्यंत कधी सांगला नाही कोण कोण माझी बहीण बहीण भाव वगैरे. इकडे रे, हे माझ्या काकाचा पोर आहे. तुझं नाव काय रे भाई? विसरलो, पक्या वर्षात आलो मी. काय नाव? तन्मेश. तन्मेश नाव आहे. ही सरी बेंद्री थंड पाच ना. आणि ही एक माझ्या काकाची पोरगी, ही तुझं नाव आहे का? प्रतीक्षा ना?
प्रतिज्ञा.
प्रतिज्ञा. तुझा का? ही भावाची पोरगी अक्षदा. अक्षदा आहे ती. अक्षदा टाकायची आता. अजून कोण कोण आहे याच्यात? कोण नाही. काय बोल. आहे फोटोचा तोंड बघ आधी. 1 किलो पावडर लावलाय. थंडा पाच मला. थंडा आण, थंडा आण. आणि ही आमची आत्या, पप्पाची मोठी बहीण, सेम मनोहर कोलंबे पार्ट 2. मोठी बहीण बोललो मी, मनोहर कोलंबे पार्ट 2 आमचा स्टार. काय रे परत आला तू? गेल त्याला सोडून. एक आमच्या आत्या यो याच्या मागा मागच सुटलाय. यो माझ्या मोठ्या बहिणीचा पोरगा आहे मोरगे, आदित्य मोरगे. याचं नाव पाट आहे. ही आमची जाणी, बारकी जाणी मेली वाटतं.
काय तोंड बघ आधी चांगले बघायला आले. अरे प्रमुख पाहुण्यांची एंट्री झालेली आहे. हे आजच्या लग्नाचे प्रमुख पाहुणे. अरे पाहुणे, आजच्या लग्नाचे प्रमुख पाहुणे आलेले आहेत. विनय शेठ, छोटे बंधू आणि एक बहीण. तू काय मध्ये मध्ये नाही इथून गावठी पिले अजून देऊ का? ऐ परत मांडवत आर घालशील भलत्याचाच.
अण्णांच्या पाया पडला का? मोठ्या आईच्या.
हे आमच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सचिनजी कोळंबे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कुठे चालले?
मी इकडे चाललोय, मला सरबत घ्यायचंय.
अच्छा, सगळे सरबत घेत आहेत.
सरबत घेतोय आणि महाराष्ट्रातला पहिला नंबर 1 मला मिसळ पाव आवडतो. झकास.
कुछ भी.
एकदम सर्वांनी मजेत राहा आणि
बास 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 बास, जा, तुमचा टाइम झाला सरबत प्यायचा. अरे जा, हल्दी करायचे केलं तुला.
उठ.
हा सगळं दिसतंय. साडी घालायची माहितीये का? चालेल लग्न करायला तू.
दहावीला आहे मी, समजला का?
1 किलो फाउंडेशन कुठे? 1 किलो फाउंडेशन
सगळे फाउंडेशन.
काय?
1 kilo foundation.
सगळे फाउंडेशन. तुला कालाची माझ्या बघायला पाहिजे होती, असा नाचतो ना काल ते लोलून बाबा बेकार सगळी असली ती.
तिकडं बघ फाउंडेशनची कमाल.
ये बा ये बा सुवानी दीदी.
मूळ हा.
नाही आई बघा.
अरे सुहानी दीदी, काय ग?
लिपस्टिक तापले.
हिने लिपस्टिक तापले वाटतं. बघू, लिपस्टिक तापलेली आहे. अगो बाबा बाबा बाबा.
आली आम्हाला.
हा.
फाउंडेशन काल एवढा खतऱ्यान रास. खतरा नाचतोय.
बाहेरची शूटिंग आहे ना.
अरे ती म्हातारी काय बोलते काय कळत नाही. बघा वर चालला लागला कारभार. शेट लोक बरी आहे ना? ही का तुमची मॅडम भेटली मला, पकी लिस्टीत थांबलेली आहे. तो कुठे आहे निखिल? आलाय का? आलाय?
कालच गेला.
मी काल येणार होतो, आला नाही. ई कर रे, ए ई कर. दातात काय राहिला पण नाही. भेटला ना भातवडा पोर भेटला बाबा. आमची आजी आहे. ही काकी.
हा आजी सांगला ना आजी. अरे नवरा बसलाय. सिंगर कुठे? सिंगर कुठे? हा हा नाही टाइम होता चालू आहे त्या. सिंगर कुठे?
तिकडे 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 बसले बायांच्या आता.
सिंगर
बायांच्या दे.
त्या सिंगरला जरा चांगली गायली बोलो कलतीला गाणी. लाजतो काय स्वतः तरी ताट बस ना. ऐ.
नवऱ्याने लाजलं नाही पाहिजे आज, लक्षात ठेव. आणि मी इथे फोटो काढतो स्वतः तुझे पव्याने मी.
लग्न पोरीचं आहे का पोराचं आहे? अरे असं का लाजतो?
मी माझ्या आयुष्यात एवढ्या 15 वर्षाच्या आयुष्यात नवरा पर्यंत लाजताना बघितलं.
खालीच मान घालू नये.
वरती बघतच नाही तो.
वर बघतच नाही, भीती वाटते त्याला.
हे इकडे बघ, फोटो काढतोय मी.
तिकडे ऑर्डर सोडते वाटतं. कैलास मुंडोल्या मान.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? तिकडे वरती चाललाय आपण.
कैलास मुंडल लावायचे.
ती नाही ना मांग केले, मांगच बांधले.
कैलास टोपी जरा पुढे घे ना तू व्यवस्थित.
पुढून दाब ना टोपी खाली, दाब खाली, दाब खाली, बस.
बस. हा मम्मी का मला माहिती कुठे आहे. पार्टनर लावा.
हा पहिले खाली बसा, नंतर जा पाटणाला लावा. हा इथे बघा दोघांनी पण, आधी इथे बघ.
पाठ घासली नसेल पार्टनरला चला पहिले. काय खायला?
सालट्या काढा नवऱ्याच्या, घासून घासून सालट्या निघायला पाहिजे त्याच्या.
तिकडं सगळ्या म्हाताऱ्या वेटिंग वरती आहे सगळ्या.
बघा इकडे बघा, हात लावा, हात लावा, फक्त हात लावा.
अ मोठे हात लावा फक्त.
नका बसू.
अरे काय नाही, फोटो तर काढायचे. नवरा कुठे?
हे आधी खाली बसलो, फोटो काढा. वहिनी, वहिनी, इकडे बघा, हाताला लावा. वहिनी, खाली करा.
थांब थांब, थांब, थांब. हा लाव लाव लाव. टी शर्ट, टी शर्ट.
हे खाली बनेल.
लागला वाटोला.
त्याला बनेल खाली करा.
बनेल, बनेलची वाटायला लागला. लावला ना बनेल होती लाग पाहिला. इथून पळू दे बाबा.
ते कुर्ते आहेत, कुर्ते माणसं आहेत बघा. ये तिथंच राहू दे लटकून.
पोरा समजे झालं शहराला सेम पण मला नाही.
ते आत ठेव ना साड्या, बाहेर नको ठेवू.
चला. वरमा लपून बसतात. हा बसा ना भाऊ, आलं तुझ्याच लागायची परत निघत नाही तरी. झोपाले का? हे झोपाले का? अरे आज ऐक ना, आलं कुठे आहे त्या? संपलाय. आता पोरीकडे बघला सोडून दे.
ए आहे रे, गप आहे रे.
लक्ष नाही आता घरी. ओके, जाऊ मी. हळदीच्या शुभेच्छा.